नमस्कार, Namratas Kitchenमध्ये आज आपण बनवणार आहोत काजू मलाई कुल्फी, जी खायला अगदी चवीची लागते. त्यासाठी इथे मी अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे आणि आपल्याला हे दूध स्लो गॅसवर चांगलं उकळून घ्यायचं आहे. तुम्ही कमी जास्त दूध घेऊ शकता. तुम्हाला जर जास्ती कुल्फी बनवायची असेल तर तुम्ही अर्ध्याच्या ऐवजी एक लिटर दूध घेऊ शकता. दुधाला चांगली उकळी आलेली आहे आणि मलाई पण चांगली जमा होत आहे. आता हे बघ, असं दूध आपलं हे दाणेदार व्हायला लागलेलं आहे. साईडला जी मलाई लागलेली आहे ती सर्व आपण काढायची आहे आणि दुधातच मिसळायची आहे. आता ह्याच्यात मी तीन टेबलस्पून साखर घातलेली आहे. तुम्ही साखर कमी जास्त करू शकता. तुम्हाला जर जास्त गोड हवी असेल तर जास्त घाला. व मी वेलची कुटून घातलेली आहे. वेलचीची पावडर नाही घातली आहे, फक्त कुटलेली आहे. दूध आपलं चांगलं उकळत आहे. ह्याच्यात मी घातलेले आहे तीन टेबलस्पून काजू पावडर. आपल्याला ह्याच्यात मिल्क पावडर वगैरे काहीच नाही घालायचं आहे. फक्त दूध आणि काजू आणि साखर एवढेच आपल्याला सगळे इंग Ingredients लागणार आहेत. तर दूध चांगलं आपल्याला आटवून घ्यायचं आहे. अर्धा लिटर दूध जे आहे ते आपल्याला आटवून तीस टक्क्यापर्यंत राहील तेवढंच करायचं आहे. आणि बघा, दुधाला चांगली उकळी आलेली आहे आणि मलाई पण चांगली जमा झालेली आहे. आपण आता गॅस बंद करूया आणि दूध थंड करून घेऊया आणि साईडला जी मलाई आलेली आहे ती पण सर्व काढून दुधात मिक्स करून घेऊया. तर दूध थंड झालेलं आहे, आपण मिक्सरमधून ब्लेंड करून घेऊया, म्हणजे दूध एकदम एकजीवाने एकदम सॉफ्ट होऊन जाईल. आता इथे तुम्ही कुठलाही आईस्क्रीमचा कुल्फीचा साचा घेऊ शकता. माझ्याकडे हा होता तो मी घेतलेला आहे. साच्यात आपण सर्व आईस्क्रीमचं मिश्रण भरूया आणि फ्रीझरमध्ये सात ते आठ तास आपण हे स्टँड ठेवून देऊया, ज्याकारणे आपली मी आईस्क्रीम चांगली सेट होऊन जाईल. आता मी सकाळी अकरा वाजता हे बनवत आहे. तर बघा, झाले आहेत मला सकाळी अकरा साडे अकराच्या दरम्यान मी फ्रीझरमध्ये ठेवलेले आईस्क्रीम. तर रात्रीचे नऊ वाजले आहेत, आईस्क्रीम चांगली सेट झालेली आहे. तरी उन्हाळ्यामुळे बघा कशी वितळत आहे आईस्क्रीम. छान आपली मस्त अशी काजू मलाई कुल्फी तयार झालेली आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून सांगा व आपला चॅनल Namratas Kitchen याला लाईक शेअर सबस्क्राईब करा. बघा, छान एकदम मस्त मलाईदार कुल्फी तयार झालेली आहे आपल्याला. आमच्या घरच्यांना तर असं झालं होतं की कधी एकदम लगेच पटापट खातो आम्ही. तुम्ही पण काजू मलाई कुल्फी घरीच बनवा, फार चवीला छान लागते.